तो गर्दीतला एक चेहरा होता, ज्याला आयुष्य विसरून गेलं होतं. तो गेल्या वर्षीच्या बाप्पाजवळून निघून गेला, पण त्याचं हृदय अजूनही थांबलं होतं.
पण बाप्पा आपल्या मुलांना कधीच विसरत नाहीत. तो चमत्कार मागायला आला नाही, तरीही बाप्पा आले.
मोठी दक्षिणा नाही, विधी नाहीत, फक्त एक गोड आणि शुद्ध प्रेम.
आपला Malabar Hill Cha Raja येतोय महादेवाच्या दिव्य रूपात.
तो कैलासचा शांतपणा बाळगतो आणि रुद्राची आग. आम्ही त्याला अजून पाहिलं नव्हतं, पण प्रत्येक हृदयात तो आधीच उपस्थित होता.